बेसिक संदर्भ सांगतो. तुम्ही सगळे एवढे बसला, तुमच्या दोन विद्यार्थी आहेत, एक 95 टक्क्याचा विद्यार्थी आणि एक 75वाला विद्यार्थी. 95 टक्केच्या मुला मुलीचं ड्रॉइंग, हँडरायटिंग, डिझायनिंग एकदम खराब आहे, अजिबात चांगलं आहे, एकदम वीक आहे, एकदम खराब आहे. पण 75वाल्या मुलाचं ड्रॉइंग, डिझायनिंग, हँडरायटिंग एकदम एक्सलंट आहे. ही दोन्ही मुलं जेव्हा आर्किटेक्चरच्या कोर्सला आपण पाठवू, ही दोन्ही मुलं 100% पास होतील, पण दोघांच्यातली आयुष्यात यशस्वी होण्याची शक्यता कोणाची जास्त असेल, 95 का 75? मग 95 वालेच काय झालं? तुमचं सगळ्यांचं उत्तर आलं 75. याचा अर्थ 100% आपलं करिअर हे फक्त त्या मार्कशीटवर नाही चालत. अशा अनेक लोक आहेत की MBBS जाऊन डॉक्टर होऊन बाहेर मार्केटला बाहेर पडलेत, पण चांगलं आठवायची अशी काही स्पेशल प्रॅक्टिस बिलकुल आपण देत नाही, कारण मेंदूला हे कळत नाही हे अभ्यासच आहे का अभ्यासच नाही. मेंदूचं काम आहे रिकॉल करणं, that's it. विसरणं, रिकॉल करणं, बस, याच्यापेक्षा कळत नाही. शेवटचे 9-10 दिवस तुम्ही ठरवून जर तुमचं बॉडी क्लॉक सेट केलं आणि त्या टाईपनं जर तुम्ही पेपर द्यायचा प्रयत्न केला तर 100% तुमचं 30-40% काम तिथंच उरकणार आहे. आणि मी आमच्या मुलांना प्लॅनिंगमध्ये तेच सांगितलं आहे की 21 तारखेला सकाळी जर आपल्याला परीक्षेला जायचं आहे आणि 10 वाजता आपण एक्झाम हॉलला जाणार आहे, एक्झाम सेंटरला जाणार आहे, तर घरातून 9:30 वाजता आपण बाहेर निघू, 9 वाजेपर्यंत आपला अभ्यास चालेल किंवा 8:30पर्यंत अभ्यास चालेल, त्याच्या अगोदरचे 2-2.5 तासाचा अभ्यास असेल, म्हणजे बरोबर सकाळचे 2-2.5 तास आणि त्यानंतरचं आवरणं, त्यानंतरचं थोडं खाऊन आपण पेपरला जाणं, ही सगळी प्रक्रिया तुमच्या अगोदरच्या 9 दिवसापासून तुम्ही करत राहिलात तर बराचसा त्यातला फरक व्हायला 100% सुरुवात होईल. परीक्षेची बेसिक गरज काय, एक्झामची गरज काय, रिकॉल किती वेळापूर्वीचा रिकॉल पाहिजे, खूप काहीतरी सांगतात. म्हणजे सगळं फक्त नुसतं वरवर वरवर जर सांगितलं गेलं, तुम्ही नुसतं वरवर ऐकलात ना तर कुठलंही मनावर कॅच होणार नाही. म्हणजे माझं कायम एक सांगणं आहे मुलांसाठी करिअरच्या बाबत आणि अभ्यासासंबंध रिलेशन, मार्क किंवा पर्सेंटेज तुम्हाला एखाद्या करिअर कोर्सला ऍडमिशन देऊ शकते, पण म्हणून करिअर करू शकते असं नाही सांगता. शिकणं आणि करिअर करणं दोन्ही डिफरंट गोष्टी आहेत. परत वाक्य रिपीट करतो, लक्ष सगळ्यांचं. मार्क तुम्हाला एखाद्या करिअर कोर्सला मेंदूला आठवायची अशी काही स्पेशल प्रॅक्टिस बिलकुल आपण देत नाही, कारण मेंदूला हे कळत नाही हे अभ्यासच आहे का अभ्यासच नाही. मेंदूचं काम आहे रिकॉल करणं, that's it. विसरणं, रिकॉल करणं, बस, याच्यापेक्षा कळत नाही. शेवटचे 9-10 दिवस तुम्ही ठरवून जर तुमचं बॉडी क्लॉक सेट केलं आणि त्या टाईपनं जर तुम्ही पेपर द्यायचा प्रयत्न केला तर 100% तुमचं 30-40% काम तिथंच उरकणार आहे. आणि मी आमच्या मुलांना प्लॅनिंगमध्ये तेच सांगितलं आहे की 21 तारखेला सकाळी जर आपल्याला परीक्षेला जायचं आहे आणि 10 वाजता आपण एक्झाम हॉलला जाणार आहे, एक्झाम सेंटरला जाणार आहे, तर घरातून 9:30 वाजता आपण बाहेर निघू, 9 वाजेपर्यंत आपला अभ्यास चालेल किंवा 8:30पर्यंत अभ्यास चालेल, त्याच्या अगोदरचे 2-2.5 तासाचा अभ्यास असेल, म्हणजे बरोबर सकाळचे 2-2.5 तास आणि त्यानंतरचं आवरणं, त्यानंतरचं थोडं खाऊन आपण पेपरला जाणं, ही सगळी प्रक्रिया तुमच्या अगोदरच्या 9 दिवसापासून तुम्ही करत राहिलात तर बराचसा त्यातला फरक व्हायला 100% सुरुवात होईल.
परीक्षेची बेसिक गरज काय, एक्झामची गरज काय, रिकॉल किती वेळापूर्वीचा रिकॉल कनेक्टेड आहे आणि लिटल फिंगर ह्या सगळ्या व्हिज्युअलशी कनेक्टेड आहे, दृष्टीशी कनेक्टेड आहे. त्या राईट ह्याच्यामध्ये अंगठ्यांमध्ये उजव्या हाताचा अंगठा, लक्ष समोर, उजव्या हाताचा अंगठा हा इंट्राशी कनेक्टेड आहे, इंट्रा म्हणजे सेल्फशी कनेक्टेड आहे. डाव्या हाताचा अंगठा इंटर म्हणजे पीपल कनेक्टेड आहे. Right hand index finger thought प्रोसेसशी connected, logic thought process आहे. Left hand middle finger 3D imagination, visualization. Right hand middle finger gross motor skill, physical fitness, stamina. Left hand middle finger fine motor skill, हाताचे बारकावे. राईट हँड मिडल फिंगर ही लँग्वेजशी कनेक्टेड आहे, भाषा प्रभुत्व. लेफ्ट हँड मिडल फिंगर ही इमोशनशी, भावनेशी कनेक्टेड आहे. राईट हँड मिडल फिंगर ही मायन्यूट ऑब्झर्वेशनशी कनेक्टेड आहे, नेचरशी कनेक्टेड आहे. आणि लेफ्ट हँड मिडल फिंगर ही 2Dशी कनेक्टेड आहे, अनसीन टू सीन. म्हणजे हे त्याचे ऑप्शन्स आहेत, ॲप्टिट्यूड टेस्ट आहे, सायकोमेट्रिक टेस्ट आहे, DMIT test आहे, अशा अनेक गोष्टी आहेत. मी मागे एकदा 3-4 वर्षापूर्वी इथं रोटरी क्लबला येताना एकदा एक सेशनमध्ये सर सांगितलं होतं, बरोबर अनालिसिसचं, त्या DMIT बद्दल पण बोललो होतो. करिअर कसं ठरवता येतं त्याचा एक प्रायमरी बेस सांगतो आणि आपण त्या स्लाइड्सकडे जाऊया. फार तुमचा पेशन्स बघणार नाही, पण जे आता सांगेल ते आठवणीने लक्षात घ्या. काय सांगतो, आपल्या ब्रेनचे ना 5 लोब आहेत. आता ते खूप सायंटिफिक सांगत नाही, प्री फ्रंटल, फ्रंटल वगैरे असे 5 लोब आहेत. सगळ्यात साधी बेसिक गोष्ट आहे, एक हॉवर्ड गार्डनर नावाचा एक एज्युकेशनिस्ट आहे, एक सायकोलॉजिस्ट आहे. घरातल्या त्या खिडकीचं, आयताकृती खिडकीचं क्षेत्रफळ कधी काढलं नसेल, त्या घरातल्या ह्याचं कुठलं ते एरिया काढला नसेल फ्लोअरचा, तर त्या तुमच्या मॅथ्सच्या फॉर्म्युलाला त्या शिकलेल्या गणिताला काय अर्थ आहे? वृत्तचिती, बरोबर, सिलेंडर तुम्ही शिकलाय, वृत्तचितीचं घनफळ शिकलात, काय घनफळ वृत्तचितीचे? पाय आर वर्ग एच आहे ना, पाय आर स्क्वेअर एच, त्या फॉर्म्युला शिकल्यात. घरी गेल्यानंतर आपल्या घरातल्या पाण्याच्या पिंपाचं व्हॉल्यूम जर तुम्ही कधी काढला नसेल तर तुमच्या शिकण्याला काय अर्थ आहे? काही उपयोग नाही. हे सगळं व्यावहारिक जर आपण नाही केलं ना, ॲब्सोल्यूट रॉंग आहे. साधा सोपा शब्द आहे, साधा सोपा, आणि डिफरन्स सांगतो. तुम्ही फिगर आणि डायग्राम हे दोन शब्द वाचलेत? फिगर आणि डायग्राम दोन शब्द वाचलेत? लक्ष आहे माझं काय म्हणून सांगतो इकडं? मॅथ्स आणि सायन्स पुस्तक.